Panhala तालुक्यातील बांदिवडे ते खोतवाडी रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं होत असून नवीन रस्ता काही दिवसातच उखडलाय. रस्त्याच्या कामात डांबराचा वापर कमी केल्यानं रस्त्याच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. रस्ता केल्यानंतर तो काही दिवसातच खराब होत असल्यानं शासनाचा लाखो रुपयांचा निधी वाया जात असून अशा रस्त्यावरून वाहनचालकांना प्रवास करताना कसरत करावी लागत असल्यानं वाहनधारकांमधून संताप व्यक्त होतोय. कोतोली आणि नांदगाव बाजारपेठेतून बांबवडे बाजारपेठेला जोडणाऱ्या बांदिवडे ते खोतवाडी वाहतुकीच्या मार्गावर नेहमी वर्दळ असते. बांधारी परिसरातील लोकांना सोयीचा असलेल्या या दोन किलोमीटर मार्गाचं खडीकरण आणि डांबरीकरण सध्या सुरू आहे. मात्र या रस्त्याच्या कामात ठेकेदारानं डांबराचा वापर अत्यंत कमी प्रमाणात केलाय, त्यामुळे रस्ता जागोजागी उखडलाय. या मार्गावरून सध्या ऊस वाहतूक सुरू असल्यानं ऊसाची वाहनं चालवताना चालकांना कसरत करावी लागतीये. विद्यार्थी आणि नागरिकांना बाजारपेठेशी संपर्क ठेवण्यासाठी हा मार्ग महत्त्वाचा आहे, पण ठेकेदाराच्या निकृष्ट कामामुळे नवा रस्ता लगेचच खराब होत असल्यानं नागरिकांमधून नाराजी व्यक्त होतीये. डोंगर भागातून वळणाचा रस्ता असल्यानं बाजूपट्ट्या मुरमाऐवजी मातीनं भरल्या जात आहेत. भविष्यात हा मार्ग अधिक धोकादायक बनण्याची शक्यता असल्यानं संबंधित विभागानं तातडीनं लक्ष घालून ठेकेदाराकडून नव्यानं रस्ता करून घ्यावा अशी मागणी होतीये.